विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दीपावली गृहपाठ इयत्ता पाचवी मराठी, हिंदी आणि इंग्रजी विषयाची उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, खालील वाक्यातील विशेषण ओळखा. मुग्धाची अबोल कळी फुलायला लागली. यामध्ये अबोल हा शब्द विशेषण आहे. सायंकाळच्या कलत्या उन्हात मुले खेळायला बाहेर पडली. या वाक्यातील कलत्या हे विशेषण आहे. आईने मला नवीन दप्तर आणले. यामधील नवीन हा शब्द विशेषण आहे. धावण्याच्या स्पर्धेत विशाखाने प्रथम क्रमांक मिळवला. या वाक्यामध्ये प्रथम हे विशेषण आहे. आणि शेवटचं वाक्य आहे, कोकणात आमचे कौलारू घर आहे. यामध्ये कौलारू हे विशेषण आहे. अशा प्रकारे आपल्याला विशेषण ओळखून लिहायचे होते. आता पुढचा प्रश्न पाहूया. खालील शब्दांना मराठी भाषेतील शब्द सुचवा. आपल्याला काही इंग्रजी शब्द दिलेले आहेत आणि त्यासाठी आपल्याला मराठी शब्द सुचवायचे आहेत. स्टेज टप्पा किंवा मंच, मेसेज निरोप संदेश, गेट फाटक दरवाजा, कीबोर्ड कळफलक, सेव जतन करणे, स्टेशन स्थानक, मोबाईल भ्रमणध्वनी, पिक्चर सिनेमा, डिलीट कट करणे आणि इंटरनेट आंतरजाल. हे आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. नाम आणि विशेषण दिलेले आहेत. योग्य जोड्या आपण पाहणार आहोत. लेखक नामवंत, कामगिरी उत्तुंग, वातावरण ढगाळ, गवत लुसलुशीत, वस्त्र शुभ्र आणि कोल्हा लबाड. अशा प्रकारे आपण जोड्या लावा पूर्ण करणार आहोत. खालील नामांचे वचन ओळखा. यामध्ये नकला हा शब्द अनेक वचन आहे, रस्ते अनेक वचन, झुडूप एक वचन, हुकूम एक वचन व अनेक वचन वापरलं जातं, नजर एक वचन आणि मुलगा एक वचन. पुढचा प्रश्न आहे, खालील शब्दांचा वापर वाक्यात करा. तुम्हाला येथे सर्व वाक्य दिलेले आहे, तुम्ही तुमच्या मनाने वाक्य तयार केली तरी चालतील. उत्तर व्यवस्थित लिहून घ्या. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुढचा प्रश्न पाहूया. वाक्प्रचार व त्यांचे अर्थ आपण जोड्या पाहणार आहोत. फस्त करणे, संपवणे, ऋण काढणे, कर्ज काढणे, घाम गाळणे, खूप कष्ट करणे, पाडाव करणे, पराभव करणे, तोंड टाकणे, वाटेल तसे बोलणे, जीवात जीव येणे, पुन्हा धैर्य येणे, कणिक तिंबणे, मार देणे, कानाडोळा करणे, दुर्लक्ष करणे. अशा प्रकारे आपण जोड्या पूर्ण करणार आहोत. पुढचा प्रश्न पाहूया. खालील वाक्यात सूचनेप्रमाणे बदल करून वाक्य पुन्हा लिहा. सुमित्रा मावशीकडे राहायला आली होती. यामध्ये सुमित्राऐवजी ते हा शब्द वापरायचा आहे. ते मावशीकडे राहायला आले होते. आम्ही सहलीला जाणार आहोत. यामध्ये आम्ही ऐवजी ते वापरायचं आहे. ते सहलीला जाणार आहेत. वडिलांनी मला नवीन पुस्तक आणले. पुस्तकऐवजी पुस्तके शब्द वापरणार आहोत. वडिलांनी मला अनेक पुस्तके आणली आणि आईने माझा अभ्यास घेतला. यामध्ये माझाऐवजी ताईचा असा शब्द आपल्याला लिहायचा होता. आईने ताईचा अभ्यास घेतला. पुढे पाहूया. हिंदी विषय आपण आता पाहणार आहोत. चित्र और उनके नाम की जोडिया मिलाओ. चित्र आणि त्यांची नावे आपल्याला दिलेली आहेत, उत्तरही दिलेले आहे. व्यवस्थित जोड्या लावून घ्या. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना नक्कीच शेअर करा. एक वाक्य में उत्तर लिखो यामध्ये ही सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला दिलेली आहे. व्यवस्थित वाचून आपली वही पूर्ण करा. अशा प्रकारे आपण हिंदी विषयाची उत्तरे पाहिली. आता आपण इंग्रजी विषय पाहणार आहोत. प्रथमतः काही चित्र देण्यात आलेले आहे आणि आपल्याला रिकाम्या जागी योग्य अक्षर येथे लिहून हे शब्द पूर्ण करायचे आहेत. उत्तर व्यवस्थित पाहून घ्या. आता पुढचा प्रश्न पाहूया. Write 5 names of, आपल्याला येथे 5-5 नावे प्रत्येकी लिहायची आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला मी लिहून दिलेलं आहे, व्यवस्थित लिहून घ्या. या प्रश्नामध्ये आपल्याला काही शब्द दिलेले आहेत आणि त्यावरून आपल्याला नवीन शब्द तयार करायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला सर्व शब्द तयार करून दिलेले आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. इथे आपल्याला अक्षय आणि जॉन यामधील संभाषण पूर्ण करायचं आहे. त्याचंही उत्तर व्यवस्थित पाहून घ्या. अशा प्रकारे आपण संपूर्ण दीपावली गृहपाठ उत्तरासहित पाहिलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.